फोंडा कुर्टी खेळामळार अंत्रुज पत्रकार संघ आणि गोवा टेनिस बॉल क्रिकेट असोसिएशनाच्या जोड पालवान बारावी फोंडा आणि धारबांदोडा तालुका पातळे वयली टॅनिस बॉल क्रिकेट सर्त घडून हाडली ही सर्त सतरा आणि अठरा फेब्रुवारी असे दोन दिवस कुर्टी खेळामळार रंगतली फाटली अकरा वर्ष सेगीतपणान ही सर्त अंत्रुज पत्रकार संघ घडून हाडटा अंदू या सर्तीचे बारावे वर्ष सरकारी कर्मचारी वर्गाचे पंगड तसेच पत्रकार पंगड सर्तींत वाटेकार जातले जिखतल्या पंगडा आकर्षक इनामां फावो जातली जो प्रत्येक डिपार्टमेंटाचे यंग तसेच जे, जे प्लेयर असतात ते एकत्रित झाले आणि प्रत्येक डिपार्टमेंटान जे प्लेयर असतात क्रिकेट खेळणारे ते एकत्रित झाले कारणान तांची वळखूय वाढते ना हे सरकारी कर्मचारी ओळखना आणि तातुतल्या वेगवेगळ्या गोष्टी किती किती जाता हे सांगाची गरज ना पण हे भरीव असे काम या टुर्नामेंटाच्या माध्यमातल्या पत्रकार पत्रकारिता करता हे पोवून खरंच मनात की गेली अकरा ह्या याचे ही स्पर्धा खेळताले पण बारावे वर्ष गरमेंट जे अधिकारी असतात किंवा कर्मचारी वर्ग असतात कडेन एक बरे नाते उरचे किंवा त्या नात्यातल्यान एक बरो समन्वय साधचं आणि प्रत्येकाच्या हितूंतल्यान काही का आयुष्यातले जुने क्षण असा ते नवे प्रत्येकदा या बरोबर ते पुनरुज्जीवीत जावचे.

आणि म्हाका बरं दिसतं की फोंड्या हे डेव्हलपमेंट आणि गोयान या तर एस एम सुद्धा त्यांच्या आन्सरां दिल्या त्यांना कॉंग्रेच्युलेट केले गेले आम्ही सगळ्यांनी ही समजून समजूक की अंडरग्राउंड केबलिंग इज अ मस्ट आणि अंडरग्रावंड केबलिंगचे फोंड्या आणि गोय फुडें वचूंक शकता आज या फंक्शनाक उलयता आसतना बरें दिसता की असो पत्र असो एक चषक हा फोड्यान घडोवन येता जितून सगळी लाईन डिपार्टमेंट आणि सगळ्यांनी घेऊन एक टोर्नामेंट जो एक रियुनियन म्हणून एक मेसेज सगळ्या हो तालुकांत गोवा थ्री सिक्स्टी फाय खातीर कृष्णा नायक नितिक्षा गांवकार आनी संगीता ओली